लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमरावती पोलीस आयुक्तालयातील अकरा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या नागपूर शहरात करण्यात आल्या होत्या, परंतु आता या सर्व पोलीस निरीक्षकांची अमरावतीत पुन्हा बदली करण्यात आली आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राज्यातील पोलीस निरीक्षकांच्या जिल्हाबाहेर बदल्या करण्यात आल्या होत्या. त्यात अमरावती पोलीस आयुक्तालयातील राहुल आठवले, आसाराम चोरमले, प्रवीण काळे, गजानन गुल्हाने, मनीष ठाकरे, अनिल कुरळकर, नितीन मगर, रमेश टाले, संजय अढाऊ, सीमा दातारकर या पोलीस निरीक्षकांची नागपूर येथे बदली करण्यात आली होती. मित्रांनो, बदली आदेशान्वये नियुक्तीच्या ठिकाणी ते रुजू झाले होते. तसेच नागपूरहून अमरावती पोलीस आयुक्तालयात अकरा पोलीस निरीक्षक नव्याने रुजू झाले होते. परंतु राज्याचे अपर पोलीस महासंचालक संजीव कुमार सिंगल यांनी चार मार्च रोजी बदलीचे नवे आदेश जारी केले आहेत. त्यानुसार अमरावती पोलीस आयुक्तालयातून नागपूरला बदली होऊन गेलेल्या पोलीस निरीक्षकांना पुन्हा अमरावती पोलीस आयुक्तालय व नागपूरहून अमरावतीत बदली होऊन आलेल्या पोलीस निरीक्षकांची पुन्हा नागपूर येथे बदलीचे आदेश जारी करण्यात आले आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने फंक्शनल पदांच्या बाबतीत दिशानिर्देशचा चुकीचा अर्थ काढून संबंधित पोलीस निरीक्षकांच्या यापूर्वी बदल्या करण्यात आल्या होत्या, असे संबंधित आदेशातून दिसून येत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.